Hey guys, hey guys, hey guys, guys, hey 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 guys. Hey guys, welcome back to my YouTube channel. So guys, कसे आहात? मजेतच ना? तर मजेतच राहा. आणि आज आहे ganpati visarjan आणि आज बाप्पाला निरोप द्यायला खूप वेगळं वाटतं, कारण वर्षभरातून आपण वाट पाहतो आणि जेव्हा हे आनंदाचे दिवस येतात ते असे लवकर संपून जातात आणि काहीच कळत नाही आपल्याला. पण आज बाप्पाला थाटामाटात निरोप द्यायचा आहे आपल्याला, म्हणून मी निघालो आहे, तयारसुद्धा झालो आहे आणि आता जायचं आहे आपल्याला बाप्पा विसर्जन करण्यासाठी. तर तुम्हीसुद्धा सोबत राहा.
शंभू सुताय हे महाकाय, महिमा हा थोर तुझा. तुझीच कीर्ती या भूमीवरती, आभाळ सारा तुझा. वादळाला मात देई छत्रछाया तुझी, दुर्बळाला साथ देई अशी माया तुझी. खलनाशक दुःख विनाशक तू, सुखदायक सिद्धिविनायक तू. ज्याच्या गळ्याचा ताईत तू, त्याला कशाची भीती. ज्याच्या गळ्याचा ताईत तू, त्याला कशाची भीती. ज्याच्या शिरावरी तुझा हात करीतो प्रताप दुधारी. शिखराला सर करती अशी छाया तुझी, निश्चयाला बळ देई अशी माया तुझी. खलनाशक दुःख विनाशक तू, सुखदायक सिद्धिविनायक तू.
खलनाशक दुःख विनाशक तू. तुझ्या कृपेचा पाईक जो त्याची बलवान नीती. तुझ्या कृपेचा पाईक जो त्याची बलवान नीती. ज्याच्या शक्तीला भक्तीची जोड त्याला नाही तोड कुठेही. शत्रूलाही धाक देई अशी छाया तुझी. हाकेला तू धाव घेशी अशी माया तुझी. खलनाशक दुःख विनाशक तू, सुखदायक सिद्धिविनायक तू. खलनाशक दुःख विनाशक तू, सुखदायक सिद्धिविनायक तू.
ganpati bappa मंगल मूर्ती उंदीर मामा की.
निराश आमच्या जीवनी केली सुखाची किमया, तुम्ही निघाला सोडून उजाड झाली दुनिया. मन व्याकुळते तुझला स्मरते, मन व्याकुळते तुझला स्मरते, सांगू आता कोणाला.
DJ.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमच्या मनाला. तालामधी पाय नाचती हो, गुलाल चेहऱ्यावरती, रंगल्या चेहऱ्या आडुनी हो, उदास डोळे रडती. बांध मनाचा फुटला आता, बांध मनाचा फुटला आता.
विसर्जन.
तू जाताना वेड लावून जातोस रे. वर्षभर तुझी वाट बघायची, मग तू आमच्या घरी येतोस. तुझ्यासाठी एवढी छान छान आरास करायची, मोदक करायचे, आणि तू मात्र जेमतेम 1.5 दिवस, जास्तीत जास्त 5-7 दिवस बसून निघून जातो. मग उरलेले दिवस परत तुझ्या येण्याची वाट आम्ही बघत बसायची. माहीत असतं की तू आत्ता गेलास तरी पुढच्या वर्षी नक्की येणार आहेस, पण तरीही तुला पुढच्या वर्षी लवकर या हा निरोप देताना मन गहिवरून येतच रे. मुळात तू निघून गेला आहेस हे पुढचे 2-3 दिवस लक्षातच राहत नाही बघ. तू बसलेल्या स्थानावर आपोआप डोळे बंद होऊन हात जोडले जातात. मग डोळे उघडून बघतो तेव्हा लक्षात येतं की तू तर आता नाहीस.
प्रसाद वाटायचा असं खायचं नसतं एकट्यानेच. बाद झाला, बाद मला. तर मित्रांनो, ganpati visarjan झालेलं आहे आणि बघा माझे भाऊ प्रसाद वाटतात आहेत, पण प्रसाद वाटायचा असतो, दोघंजण खातात आहेत, ही गोष्ट वेगळी आहे. पण खूप मजा आली, खूप एन्जॉय केला आहे. पण बाप्पा गेल्यावर थोडं वेगळं वाटतं, कारण जी मजा असते ना गणपतीत खेळण्याची किंवा नाचण्याची, ती 5 दिवसापूर्वी पुरती मर्यादित असते असं वाटतं. पण खरं सांगायचं तर आता पुढच्या वर्षीची वाट बघायची आणि पुढच्या वर्षीसुद्धा त्याच जल्लोषात बाप्पाचं स्वागत करायचं आणि सर्वांना सुखी आणि आनंदात ठेवावं हीच बाप्पाच्या चरणी मागणं, हेच मागणं. आणि व्हिडिओ कशी होती नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर कसं वाटलं हे कमेंट करून नक्कीच सांगा. तर मित्रांनो, पुन्हा एकदा मिळूयात अशाच काही खास व्हिडिओमध्ये. तर पुन्हा भेटूयात. Bye bye.